सो नाईटला शूट करतोय, सकाळी प्रमोशन करतोय, मग मध्ये वेळ मिळाला तर लग्नाची तयारी करतोय. पण लग्नाची तयारी तशी झालेली आहे. सो एक बाईच्या मागे, जसं म्हणतो ना की एक पुरुषाच्या मागे बाई खंबीरपणे उभी असते, तसंच एका बाईच्या मागे अशा सिच्युएशनमध्ये पाठीमागे खंबीरपणे उभा असणारा पुरुष असायला हवा.
उभी असते.
अ, अशा बायकांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुद्धा बोललं जात नाही.
खरं.
सो हे किती चुकीचं आहे की तुम्ही यार, म्हणजे तो पण एक कार्यक्रम आहे ना, बोलवा की, त्याला काय होते.
सर्वप्रथम आपल्या मराठीवर तुझं स्वागत आहे Prathamesh.
Thank you, thank you so much.
अ, थोडासा थकवा दिसतोच आहे तोंडावर. <laughs> लग्नाची तयारी कुठपर्यंत आली आहे? सगळ्यात पहिला क्वेश्चन.
आली आता ऑलमोस्ट शेवट शेवटपर्यंत आलेली आहे, पण त्याच्यात शूटिंग, प्रमोशन आणि मग लग्नाची तयारी असं सुरू आहे. सो नाईटला शूट करतोय, सकाळी प्रमोशन करतोय, मग मध्ये वेळ मिळाला तर लग्नाची तयारी करतोय. पण लग्नाची तयारी तशी झालेली आहे. सो तसं ते कपडे वगैरे तर ते तिचं तिचं डिपार्टमेंट आहे, सो ते ते तर काय ती तीच बघेल. पण हॉल बुकिंग आणि हे सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी ज्या होत्या त्या सगळ्या बऱ्यापैकी झालेल्या आहेत.
झालेलं. बाई पण समजून घेताना Prathamesh Parabनी काय गोष्टी पाहिल्या किंवा पार्टनरमध्ये काय पाहिलं आणि अ, स्त्री म्हणून तिच्यात काय पाहिलं तू?
नाही, बाई पण समजून घ्यायला मला खरं तर माझी आई फारच स्ट्रॉंग आहे. सो त्याच्यामुळे मी आईला सतत बघत राहिलेलो आहे आणि आईला सतत ऑब्झर्व केलेलं आहे, ती कशी वागते, काय करते, कसं करते.
खरंय.
आणि मला असं वाटतं की सतत सपोर्ट करत राहणं हे बायकांना आवडतं आणि तू त्या तुम्हाला सपोर्ट करत असतातच, पण तुमचाही सपोर्ट त्यांना गरजेचा असतो आणि तो सपोर्ट योग्य वेळी करणं फार गरजेचं आहे.
खरंय.
आणि मला असं वाटतं की kshitija बरोबर असेल किंवा आईबरोबर असेल, मी नेहमी सपोर्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करतो की त्यांना समजून घेणं किंवा काय होईल काय, कारण काय असतं, आपण बाहेरच्या जगात फार वावरत असतो, घरी काय होतंय किंवा असं काय गोष्टी त्या आपल्यापर्यंत कधी पोहोचत पण नाहीत.
नाही.
सो त्या काय मेंटल स्टेजमध्ये असतील किंवा त्यांचा काय विचार असेल कोणी काहीच सांगू शकत नाही.
You never know.
सो त्याच्यामुळे बाईला समजणं हे एकतर इम्पॉसिबल गोष्ट आहे, पहिली गोष्ट आहे. बाईला कोणी समजून घेऊ म्हणजे समजू शकत नाही, समजून घेऊ शकतं.
शकतो.
सो आपण समजून घेऊकडे थोडीशी प्रोसेस करूया, कारण कुठल्याही व्यक्तीला आपण पुरुष असू दे, स्त्री असू दे किंवा ती कोणी कोणी असू दे, तिला समजून घेणं इम्पॉसिबल आहे कोणासाठी. पण त्याच्यातल्या त्याच्यात आपण जेवढा आनंद पोचवू शकतो किंवा आनंदी ठेवू शकतो वातावरण, तेवढं आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो.
खरं.
आणि म्हणजे तेच आहे, म्हणजे ते आनंदी राहिल्या राहिल्यामुळे ते सगळ्या गोष्टी सॉर्ट होतात.
अ, सरोगसी ह्या अ, टॉपिकवर अ, चित्रपट करायचा म्हणजे तुझ्याकडे जेव्हा हा प्रोजेक्ट आला तेव्हा तुला काय आलं की ही ही कन्सेप्ट आहे, काय तुझ्या मनात आलं आणि काही एक्सेप्ट केली?
खूप इम्पॉर्टंट टॉपिक वाटला मला, कारण ह्या टॉपिकवर जनरली फार काही मराठी एकच सिनेमा मला वाटतं झालेला आहे आणि त्याच्यावर हिंदी सिनेमा झाला मी. आणि या सिनेमाचं वेगळेपण काय होतं की हा सिनेमा सरोगसीवर जरी असला तरी मेल पॉईंट ऑफ व्ह्यूने जाणारा सिनेमा आहे. म्हणजे एखाद्या पुरुषाला जेव्हा सरोगसी ही प्रोसेस कळते तेव्हा तो कसा रिॲक्ट करतो, त्याला काय वाटतं, त्याच्या काय काय इमॅजिनेशन असतात, वेगळ्याच इमॅजिनेशन असतात. सो त्या सगळ्या गोष्टी ह्या या पॉईंट ऑफ व्ह्यूने जात होत्या. आणि मला बेसिकली असं वाटलं की या सिनेमाचं टायटल जे आहे डिलिव्हरी बॉय आहे आणि फिल्म सरोगसीवर आहे, तर असं का, तर ते मेल पॉईंट ऑफ व्ह्यूने जातो ही स्टोरी. आणि मला प्रामाणिकपणे असं वाटतं की जर तुम्हाला बायकांना सपोर्ट करायचं असेल तर बाई म्हणून तर सपोर्ट होईलच, पण जोपर्यंत एखादा पुरुष बाईला सपोर्ट नाही करत तर तोपर्यंत ती गोष्ट सॉर्ट नाही होणार.
नाही.
आणि मला असं वाटतं की समाजात एक एक बाईच्या मागे, जसं म्हणतो ना की एक पुरुषाच्या मागे बाई खंबीरपणे उभी असते, तसंच एका बाईच्या मागे अशा सिच्युएशनमध्ये पाठीमागे खंबीरपणे उभा असणारा पुरुष असायला हवा, तरच ह्या गोष्टी पॉसिबल आहेत.
उभी असते. हा.
नाही तर समाजात खूप असे वेगवेगळे विचार करणारी माणसं आहेत ज्यांना उत्तर देता देता आपण थकू, बाई म्हणून पण किंवा पार्टनर म्हणून पण, आपण दोघं एकत्र म्हणजे स्त्री पुरुष पण जे ज्या ज्या सिच्युएशनमधनं जात आहेत. आणि ही जेव्हा मला फिल्म ऐकवली तर मला सगळ्यात महत्त्वाचं वाटलं की ह्याचा विषय जरी एकदम सिरियस असला तरी पण हलक्या फुलक्या पद्धतीने खूप चांगला विषय मांडला जातो. म्हणजे मला बालक पालकची आठवण झाली की बालक पालकमध्ये कसं आहे, तो विषय फार गंभीर होता, पण तरी त्या लहान मुलांचं विश्व आणि याच्यात ते सगळं एवढं छान छान वाटायला लागलं लोकांना की ते ती सेक्स एज्युकेशनवर आहे याच्यासाठी लोक नाही गेले. लोक बघायला गेले की आमच्याबरोबर काय घडलं असतं, आम्ही आम्ही तिकडे असतो तर काय घडलं असतं. So same with delivery boy, की डिलेव्हरी बॉय करत असताना पण आमच्या डोक्यात असं होतं की हे हा विषय जरी ॲडल्ट असला तरी कुठेही ॲडल्ट सिनेमा हा करायचा नाही, तो फॅमिलीला बघण्यासारखा सिनेमा करायचा. कारण याला याला आता यू ए सर्टिफाईड मिळालं, सो तुम्ही फॅमिलीसोबत बिंदास जाऊन हा सिनेमा बघू शकता. आणि फॅमिलीने का गेलं पाहिजे, जर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरात हा जर एखादा प्रॉब्लेम असेल, ज्या बाईला मूल होत नाहीये किंवा बाळ होत नाहीये, तर त्याच्यासाठी हा ऑप्शन आहे.
हम्म, राईट.
तिला तिला त्रास देऊन किंवा तिला काहीतरी, म्हणजे आता तर वेगवेगळे शब्द आहेत, म्हणजे वांस पण बोलतात अशा बायकांना, सो हे सगळं बोलणं ही ही तिला त्रास देऊन काही नाही होणार आहे.
हो हो.
ती आई तर होऊच शकणार नाही, पण आपण काय करतो ना, ती आई होऊ शकत नाही म्हणून तिचं बाईपणच काढून घेतो. म्हणजे बऱ्याचदा अशा बायकांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुद्धा बोललं जात नाही.
खरं
सो हे किती चुकीचं आहे की तुम्ही यार, म्हणजे तो पण एक कार्यक्रम आहे ना, बोलवा की त्याला काय होते. तू एखाद्याला बाळ होत नाही तर बारशाला नाही बोलवलं जातं का, तिला बाळ होत नाही, अरे यार असं थोडी असतं, म्हणजे काय त्याने काय होणार आहे, ती ना तुम्हाला काही फरक पडणार आहे, हा एक प्लेटचा खर्च वाढेल फक्त तुमच्यावर जास्तीत जास्त, पण तिला किती ते वाईट वाटत असेल.
खरं खरं खरं.
सो ॲज अ समाज म्हणून, ॲज अ फॅमिली म्हणून ही फिल्म बघितल्यानंतर जर एखाद्या बाईला जरी सपोर्ट मिळाला तिच्या फॅमिलीकडनं, समाजाकडनं, तर मला असं वाटतं की आम्ही जिंकलो. आता त्याचं कलेक्शन काय होईल, ती किती लोकांना आवडेल, किती लोकं बघतील, तो वेगळा मुद्दा आहे. पण एका बाईला असं वाटलं की नाही, ही माझी स्टोरी आहे आणि मला ही प्रोसेस फॉलो केली पाहिजे. सो मला खूप होईल या या सिनेमाने मला खूप दिलं असं मला वाटेल.
सरोगसी हा शब्द किंवा त्याच्यावर एक चित्रपट होतोय, करतोय, तर आपल्या गावात येऊन ही फिल्म शूट होते, कुठंतरी एक समाजात तो एक टाबू झा झालेला आहे काइंड ऑफ आपण म्हणू शकतो. तर ग्रामीण भागातला तू त्यांचा एक्सपिरियन्स काय होता तुला, म्हणजे ते कसं ह्या विषयाकडे बघतात किंवा त्यांचा काय एक फोकस असतो त्या विषयी?
नाही, त्या, त्या तर बायका तर लाजून हसत होत्या, म्हणजे जोक्स त्यांना हसायला येत होतं, लाजून हसायला.
हम्म.
पुरुष तर म्हणजे एन्जॉय करत होते आमचे सीन्स. काही काही फार छान सीन आहेत, म्हणजे एखादा ते आम्ही एक पैलवानाला समजवायला जातो, मग पैलवान आमच्या मागे लागतो, त्या त्याला आम्ही सांगतो की सरोगसी ते सोपं असतं, सरोगसी म्हणजे काय असतं, तुम तुमचं जे त्यांचं जे बाळ आहे ते तुमच्या पोटात वाढवायचं फक्त.
बर.
तो बोलतो तुमच्या पोटात वाढवायचं म्हणजे तो नवरा झोपणार का काय? तो तर नाही, अहो नवरा कशाला झोपेल, नवरा तसं नसतंय ते. सायन्स कुठं कुठे गेलं माहिती आहे सायन्स? तो विचारतो कुठे गेलाय सायन्स, तो तो मला पण नाही माहिती कुठे गेलं सायन्स, पण मी तुम्हाला सांगतोय ऐका. तो बोलतो सायन्सने असं झालं असतं मग काय तू तू पण तसाच झालाय का? असे असे सगळे जे डायलॉग्स आहेत ना, जे ऑलरेडी फनी आहेत, जे लिहिलेलेच फनी आहेत, तर त्याच्यामुळे ते पण आता तू तू कसा प्रामाणिकपणे हसलास तर तसं पण ते लोक पण आजूबाजूचे जे लोक होते ते हसत होते, पण त्यांना जी प्रोसेस आहे ती ती असं होतं की ही काहीतरी नवीन इन्फॉर्मेशन आहे, काहीतरी नवीन, काहीतरी काहीतरी वेगळंच होतं, काहीतरी वेगळंच घडत आहे. सो ते एन्जॉय करत होते, पण बायका थोड्याशा लाजत लाजत हसत होते. पण त्यांनाही त्या त्यांनाही ती प्रोसेस आणि ती ती काय आहे, कशी होते, काय होते, ते जोपर्यंत त्यांना नीट इन्फॉर्मेशन मिळत नाही तोपर्यंत ते त्याच्या त्याचं सिरियसनेस त्यांना कळणार नाही. आणि या सिनेमाची ताकद हीच आहे की तुम्ही त्यांना हसवत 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 तुम्ही आधी सिनेमात घेऊन या आणि मग सरोगसी म्हणजे काय आहे, तो सिनेमा काय आहे, एक बाईचं आयुष्य काय असतं, एक आईचं आयुष्य काय असतं, किंवा जी बाई आई होऊ शकत नाही तिचं आयुष्य काय असतं, किंवा सरोगेट मदर्स, याच्यात एक सरोगेट म्हणजे कुठल्याही सिनेमात आजपर्यंत सरोगेट मदर्सचा मुद्दा आलेला नाही आहे.
हम्म. काय?
ज्यांना ज्यांच्या पोटात हे बाळ वाढतं ते लोक हे का करतात, ते किती वेळा करू शकतात, ते कधी करू शकतात, ह्याच्यावर पण खूप सारी इन्फॉर्मेशन या सिनेमात आहे आणि खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे.
हम्म. खरं. हम्म.
सो ती काय अशी आम्ही देत नाही की बाबा आता बघा आता सरोगेट मदर म्हणजे असं आणि तसं नाही. फन ज्या ज्या पद्धतीने चाललंय सिनेमा, ज्या पद्धतीने चालतोय त्याच्या फ्लोमध्ये आम्ही ती इन्फॉर्मेशन हळूहळू देतोय लोकांना.
प्रथमेश, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी तर एवढंच सांगेन की तुमचे प-, पैसे वसूल होतील एकतर तुम्ही जे तिकीट काढाल त्याचे. आणि एक वेगळा विषय आहे, वेगळा prathamesh parab तुम्हाला बघायला मिळेल. आणि दोन पी पी जवळ आलेले आहेत, एकत्र काम करतात दोन पी पी, पृथ्वी प्रताप आणि prathamesh parab. सो यांची जुगलबंदी बघायला तर नक्कीच सिनेमागृहात या. आणि म्हणजे हसायला, रडायला, शिकायला या सगळ्या प्रोसेससाठी नक्की सिनेमागृहात या. नऊ फेब्रुवारीपासून तुमच्या जवळच्या आणि लांबच्या चित्रपटगृहात हा सिनेमा रिलीज होतोय, डिलिव्हरी बॉय. सो प्लीज तुम्ही तुमची डिलिव्हरी थिएटरमध्ये करा <laughs> आणि म्हणजे तुम्ही या, डिलिव्हरी म्हणजे डिलिव्हरी करू नका थिएटरमध्ये, पण डिलिव्हरी करा तुमची थिएटरमध्ये आणि तुम्ही लवकरात लवकर ह्या सिनेमाला एका अशा उंचीवर घेऊन जा ज्या उंचीवर मी बघतोय.